ही मंचर नगरपंचायतची निवडणूक काय आज लागलेली नाही. त्याच्या आचारसंहितेची घोषणा मागच्या पंधरा ते वीस दिवसापूर्वी झाली. फॉर्म भरायलाही सुरुवात पंधरा दिवस होऊन गेले फॉर्म भरणं झालं छाननी झाली आणि उद्या माघारी होणार आहे. मग अशा प्रसंगी आम्ही मंडळी मी स्वतः दोन हजार सतरा साली पंचायत समितीची निवडणूक लढवली. ते आदरणीय लोकनेते आमच्या मंचरचा स्वाभिमान माजी खासदार किसनरावजी बाणखेले यांची प्रतिमा मी स्वतः माझ्या छातीशी लावली त्याची पूजा केली आणि त्या फोटोवरतीच मी मंचरमध्ये पंचायत समितीला मतदान मागितलं आणि मंचरकरांनी सुद्धा तोच अण्णांचा स्वाभिमान त्यावेळेस जागृत केला आणि स्वाभिमानी मंचरकरांनी मला त्यावेळेस मंचरचा स्वाभिमान म्हणून प्रचंड मताधिक्याने पंचायत समितीला निवडून दिलं. आज देखील आम्ही मंडळी ज्यावेळेस लोकनेते किसनरावजी बाणखेले यांचे फोटो लावून सातत्यानं गावामध्ये प्रचाराची भूमिका घेतो प्रचार करतो त्यावेळेस या निवडणुकीमध्ये जेव्हा लोकनेते किसनरावजी बाणखेले यांच्या सुनबाई आणि आमचे सहकारी कैलासवासी कैलास किसनरावजी बाणखेले यांच्या पत्नी माजी ग्रामपंचायत सदस्या वंदनाताई बाणखेले यांनी प्रभाग नंबर एकमध्ये उमेदवारी अर्ज भरायचं ठरवलं. त्याच दिवशी आम्ही आघाडीचे नेते म्हणून आमचे सहकारी बाळासाहेब बाणखेले असतील काँग्रेस आयचे राजू इनामदार असतील आमचे वसंतरावजी आहेत मनसेचे वैभव बाणखेले आम्ही सगळे मित्रपक्ष एकत्रित येऊन एक निर्णय घेतला त्याच वेळेस की बाबा हे शेवटी अण्णा हे आमच्या गावचं वैभव होतं आमच्या गावचा स्वाभिमान होता. मग अशा वेळेला आम्ही मंडळींनी अण्णांच्या सुनेच्या विरोधामध्ये उमेदवारच उभा करायचा नाही ही भूमिका आम्ही सर्वांनी एकत्रितरित्या घेतली आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये अण्णांच्या विचाराच्या विरोधामध्ये उमेदवार न देण्याचं ठरवून त्याच दिवशी आम्ही निर्णय घेतला. आमच्याकडं सुद्धा दोन महिला उमेदवार इच्छुक होत्या. अर्ज भरण्यासाठी पाहिजे ते पेपर जमा केले होते अर्ज भरणार होत्या. परंतु आम्हाला खात्री होती की एकदा का एखादा उमेदवार तयार केला त्याचा फॉर्म त्या ठिकाणी गेला तर पुन्हा एकदा त्यांना माघारी फिरायला किंवा माघार घ्यायला थोडंसं जड जातं. म्हणून आम्ही सर्वांनी मिळून एकत्रित निर्णय घेतला आणि लोकनेते किसनरावजी बाणखेले यांच्या सुनबाई वंदना वहिनी बाणखेले यांच्या विरोधामध्ये उमेदवारच द्यायचा नाही ही भूमिका पहिल्या दिवसापासून घेतली. मग उमेदवारी भरल्यानंतर मग माघार घ्यायची त्यांना थोड्याशा अटी शर्ती लादायच्या की तुम्ही पक्षाच्या याच्यावर उभं राहू नका अपक्षाचा फॉर्म ठेवा मग आम्ही हे करतो. आम्ही अटी शर्ती घालून कधी अण्णांच्या भोवती आदरांजली नाही अर्पण केली. आमचा जो अण्णांवरती जो प्रेम आहे आमचं जे अण्णांचं आमचा स्वाभिमान जपण्याची भूमिका आम्ही नुसता प्रचारात अण्णांचा फोटो लावून फिरत नाही पण अण्णांप्रती असणारा आदरभाव आम्ही कृतीतून दाखवून दिला. मुळातच अण्णांच्या सुनेच्या विरोधामध्ये उमेदवारी अर्ज दाखल न करण्याची भूमिका आमच्या महाविकास आघाडीच्या सगळ्या नेत्यांनी घेतली आणि पहिल्याच दिवशी आम्ही अण्णांच्या प्रती आदरांजली अर्पण करले. आज जे मंडळी म्हणतायत की अण्णांना आदरांजली अर्पण करायला आम्ही एक सोडून दोन उमेदवारी अर्ज भरले होते आणि आज त्यांचा नाईलाज झालेला आहे. जो उमेदवारी अर्ज एक होता तो बाद झाला आणि दुसरा जो उमेदवार राहिलेला आहे मुळातच त्याची इच्छा उभं राहण्याची नव्हती. बळजबरीनं दुसऱ्या प्रभागातला माणूस आणला आणि त्या ठिकाणी फॉर्म भरला. तो स्वतःहून माघार घेणार होता. मग त्याला काहीतरी भावनिक लोकांना कुठेतरी आव्हान केल्यासारखं करायचं आणि आम्ही कुठेतरी अण्णांप्रती आदर दाखवितो. एवढाच जर त्यांना अण्णांचा पुळका होता अण्णांबद्दल आदर होता अण्णांबद्दल प्रेम होता तर याच नेते मंडळींनी वंदनाताईंना शब्द दिला होता की आम्ही तुम्हाला नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार म्हणून उभ्या करू. मग त्या शब्दाचं काय झालं? यांच्याकडनं शिंदे सेनेच्याच काही नेत्यांकडनं वंदना वहिनींना नगराध्यक्ष पदासाठी उभं करण्याच्या पूर्वीपासून यांच्या हालचाली होत्या. पण शेवटच्या टप्प्यामध्ये यांनी नगराध्यक्षच नाही तर स्वतःच्या पक्षाची उमेदवारी सुद्धा त्यांना दिली नाही. त्यांना शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घड्याळ चिन्ह घेऊन उभं राहावं लागलं. म्हणजे अशी ही बनवाबनवी अशी फसवाफसवी आणि अण्णांच्या नावाचा वेगळा वापर करून लोकांच्या भावनेला वेगळ्या पद्धतीनं हात घालण्याचा चुकीचा जो कार्यक्रम या ठिकाणी त्यांनी केलेला आहे. मंचरकर जनता सुज्ञ आहे. मंचरकरांना माहिती आहे की खरी भावना जपण्याचं काम कोण करते आणि नाटकीपणा कोण करते हे मंचरकर ओळखल्याशिवाय राहणार नाही.